नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र गंगवाल आपणास ओजक्षय किंवा ज्याची प्रतिकारशक्ती कमी होते, इंग्रजीमध्ये त्याला HIV किंवा एड्स म्हटलं जातं, त्याच्यासाठी काही घरगुती उपचार सांगू इच्छितो. वापरून पहा, याचा निश्चित फायदा मिळेल. पहिले जे औषध आहे ते बिब्याचा छोटा तुकडा घ्यायचा, तो खोबऱ्याबरोबर रोज खायचा. तुळशीचा पाला रोज खायचा. गोझरण अर्क किंवा गोमूत्र किंवा स्वमूत्र प्राशन रोज करायचं आहे. फक्त स्वमूत्र प्राशन करताना एक काळजी घ्यावं लागेल, ती अशी आहे का लॅबमध्ये लघवी चेक करून घ्यायची, त्याच्यात जर काही दुसरं काही संसर्ग असेल तर तो संसर्ग कमी झाल्यानंतरच स्वमूत्र घेता येईल. ते पुढचं जे औषध आहे ते पिंपळाची पाने वाळवून ठेवायची. 500 मिली पाण्यात वाळलेली पाने टाकून 250 मिली होईपर्यंत उकळायचं. त्यातून थोडे थोडे करून रोज 125 मिली रोज घ्यायचं, 5 आठवडे नियमित घ्यायचं व उरलेले पाणी परत उकळायचं नाही. आयुर्वेदामध्ये अजून एक सुंदर औषध आहे, ते तुम्हाला मेडिकलमध्ये मिळेल. प्रवाळ पिस्ती घ्यायची 20 ग्रॅम, हिरक भस्म घ्यायचं 5 ग्रॅम, सुवर्ण सुतशेखर घ्यायचं 5 ग्रॅम आणि आमलकी रसायन घ्यायचं 50 ग्रॅम. हे जे 80 ग्रॅम औषध होईल ते त्याचं 80 पुड्या करून घ्यायच्या. सकाळ संध्याकाळ एक एक मधाबरोबर घ्या किंवा कोमट पाण्याबरोबर घ्या, फरक पडेल. अनुभव घेऊन पहा. धन्यवाद. माझं Jivan Clinic Treatment channel आहे, त्याला सबस्क्राईब करा व शेअर करा.